उपस्थित बंधूंना भगिनी, मीच सुरुवात करतोय बोलायला, याचं कारण एकंदरीत दुःखाचं वातावरण आहे आणि दुःखाच्या वातावरणामध्ये हेलिकॉप्टर हे असताना चालवायला अडचण पडते अशी असणारी परिस्थिती आहे. मित्रो, ही लोकसभेची असणारी जी सॉरी विधानसभेची असणारी ही जी निवडणूक आहे, ते मावशी बोलून झालं की माईक देऊ तिथे पाठवायला? हा, ही विधानसभेची निवडणूक जो आरक्षणवादी आहे, ओबीसीचा आरक्षणवादी असेल किंवा एस सी एस टीचा आरक्षणवादी आहे किंवा मुस्लिम समूहामधला पाच टक्के आरक्षण पाहिजे असा जो मागतोय त्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे. मी महत्त्वाचं याच्यासाठी म्हणतोय, या विधानसभा लागण्या अगोदर सुप्रीम कोर्टाचा एक निर्णय आला. त्या निर्णयामध्ये असं त्यांनी म्हटलंय की ओबीसीची जनगणना झाली नाही, त्याच्यामुळे ग्रामपंचायत असेल, पंचायत समित्या असतील, जिल्हा परिषदा असतील, नगरपालिका असतील, महानगरपालिका असतील, स्वायत्त संस्था असतील, याच्यामध्ये ओबीसीची टक्केवारी किती ही माहिती नाही. तेव्हा सरसकट ओबीसीना सत्तावीस टक्के आरक्षण देणं हे कायद्याला धरून नाही आणि म्हणून त्यांनी ओबीसीचं आरक्षण स्थगिती केलं हे लक्षात घ्या.
आरक्षणाला मुकणार अशी असणारी परिस्थिती.
जोपर्यंत जनगणना होणार नाही, बसून घ्या बाबा, बसून बाईक बसून घे, जोपर्यंत जनगणना होणार नाही तोपर्यंत आरक्षण लागू होणार नाही अशी असणारी परिस्थिती.
फार मोठा वर्ग मुकतो.
जरांगे पाटील यांनी माघार घेतली, आपल्याला माहित आहे. तो म्हटलं आपलं काम झालं, आता आपल्याला फक्त असताना विधानसभेमध्ये तुम्ही आम्हाला ओबीसी मध्ये घेता का सांगा, नसेल घेत असाल तर आम्ही विधानसभेमध्ये पुन्हा एक ठराव आणू. काय ठराव आणू?
की ओबीसीची जनगणना मान्य करायची. ओबीसीची जनगणना मान्य झाली तर आपल्याला असलं की आपली मागणी मान्य झाली. पण त्याच्याच बरोबर अजून एक ठराव होता आणि तो म्हणजे सुप्रीम कोर्टाने ज्या मुद्द्यावरती स्थानिक स्वराज्यातलं आरक्षण थांबवलेलं आहे त्याच मुद्द्याला धरून तिथे असताना पुन्हा एक नवा ठराव मांडला जाईल आणि तो म्हणजे की जनगणना मान्य झाली, परंतु जनगणना होईपर्यंत शिक्षण आणि नोकरीतलं असणारं आरक्षण जे आहे, शिक्षण आणि नोकरीतलं आरक्षण जे आहे ते थांबवण्यात आलेलं आहे. एकदा जनगणना झाली, टक्केवारी कळाली की आपल्याला असताना किती आरक्षण द्यायचं ते ठरेल. पण प्रश्न आहे ओबीसीच्या आरक्षणाचा प्रश्न हा म्हणजे जनगणनेचा प्रश्न हा मोठा आहे. भारतीय जनता पक्षाने सुप्रीम कोर्टामध्ये लिहून दिलं की आम्ही जाती जातनिहाय जनगणना करणार नाही, सुप्रीम कोर्टात लिहून दिलं म्हणजे जातनिहाय जनगणना होणार नाही. जात जातनिहाय जनगणना झाली नाही तर आरक्षण नाही अशी असणारी परिस्थिती आहे. म्हणजे एकोणीसशे विश्वा एकोणीसशे नव्वद साली विश्वनाथ प्रताप सिंगाने जे ओबीसीना आरक्षण दिलं, खाली बसून घ्या राजेश, बसा खाली, ते आरक्षण एका दृष्टीने संपलं अशी असणारी परिस्थिती. आता हे संपवण्याच्या पाठीमागे कोण आहे? भारतीय जनता पक्ष आहे. हे संपवण्याच्या पाठीमागे कोण आहे? तर काँग्रेस पक्ष आहे. दोघांनीही असताना आरक्षण संपलं पाहिजे अशी असणारी भूमिका त्या ठिकाणी घेतली. आणि म्हणून माझं आव्हान इथल्या असताना ओबीसीना आहे की आरक्षण याच्यामुळे तलाठी झालं, आरक्षण याच्यामुळे ग्रामसेवक झाला, आरक्षण याच्यामुळे डॉक्टर झाला, इंजिनियर झाला, अमुक झाला. आणि आज असताना याच शहरामध्ये मी असताना बघितलं तर एकंदरीत पंधरा वीस डॉक्टरांचे हॉस्पिटल्स उभे राहिले अशी परिस्थिती. म्हणजे आरक्षणच मिळालं नाही तर डॉक्टर कुठं निर्माण होणार, डॉक्टरच निर्माण झाला नाही तर हॉस्पिटल कुठं निर्माण होणार. म्हणजे येरे माझ्या मागण्याप्रमाणे जुना काळ येतोय की काय अशी असणारी परिस्थिती त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून माझं ओबीसीला आव्हान आहे की वंचित बहुजन आघाडीशिवाय आपल्याला पर्याय नाही, हे आपण असणारा खूणगाठ त्या ठिकाणी बांधली पाहिजे. ओबीसीला वंचित बहुजन आघाडीशिवाय पर्याय नाही हे आपण असताना लक्षात घ्या. याच पद्धतीने एस सी एस टीच्या संदर्भात सुद्धा निर्णय आला, वर्गीकरणाचा निर्णय आला.
आणि वर्गीकरणाच्या निर्णयाबरोबरच दुसरा घातक निर्णय आला आणि तो म्हणजे क्रिमी, त्याच निर्णयामध्ये क्रिमी लेअर आला. असं तर आपसा आपसात मतभेद झाले असते, याच्या पलीकडे नाही. परंतु क्रिमी लेअर आणल्यामुळे इथे फार मोठा एस सी आणि एस टीतला वर्ग हा आरक्षणाला मुकणार अशी असणारी परिस्थिती, फार मोठा वर्ग मुकणार. तो काय आहे? तर त्या जजमेंटमध्ये सुप्रीम कोर्टाने असं म्हटलं की क्रिमी लेअर कोणाला लागू होईल? तर त्यांनी असं म्हटलंय की ज्या कुटुंबाने आरक्षण म्हणजे ज्या कुटुंबाने आरक्षणाचा लाभ घेतलाय ते कुटुंब क्रिमी लेअरमध्ये. एकदा का ते कुटुंब क्रिमी लेअरमध्ये आलं मग म्हणजे काय झालं? मी आपल्याला विचारतो, काय झालं? लाभार्थी झाला. लाभार्थी झाला म्हणजे काय झालं? ओबीसीच्या क्रिमी लेअर क्रिमी लेअरला आरक्षण लागू आहे. ओबीसी ओबीसीतल्या क्रिमी लेअरला आरक्षण लागू आहे का? नाही. जो क्रिमी लेअर मध्ये आला त्याला आरक्षण नाही. तेच सुप्रीम कोर्टाने एस सी एस टीच्या संदर्भात केलेलं आहे की तुम्ही एकदा क्रिमी लेअर आलात की तुमचं आरक्षण बंद, तुम्हाला आरक्षण मिळणार नाही. म्हणजे ज्या कष्टाने मेहनतीने बाबासाहेबांनी असणाऱ्या संविधान समितीमध्ये कधी काँग्रेस अजिबात झाली, शरीरातलं हृदय काढलं तर काय होतं? काय होतं? आता तसंच संविधानामधनं आरक्षण काढलं म्हणजे तुमचं शिक्षण बंद झालं, नोकरी बंद झाली, स्कॉलरशिप जिल्हा परिषदेमधनं वाटप होतं ते बंद झालं, मग तुमची अवस्था मेल्यासारखी. आता ती करून घ्यायची असेल तर करून घ्या, मला माझं काही जात नाही. की हे इलेक्शन आरक्षणाच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्वाचं आहे. ते आनंदित आहे. अरे यांच्या आरक्षणाच्या विरोधात आपण भांडत होतो, आता सुप्रीम कोर्टाने संपवले संपवले.
आता कशाला जागृत करा, जाता यांचं जाऊ द्या. आता हे जाऊ दिलं पाहिजे का? जाऊ जाऊ द्यायचं का? मग काय केलं पाहिजे? आता हे आरक्षण थांबवायचं असेल तर आमदार कुठल्याही आमदार जो आहे तो कुठल्याही परिस्थितीमध्ये घ्या. अरे तुझं कार्ड दिलंयस ना मगरे माझ्याकडे, आणि सोपं आहे. जिंकून यायला किती मतं लागतात? जिंकून यायला मतं किती लागतात? पंच्याऐंशी पंच्याऐंशी. आता या मतदारसंघामध्ये एस सी एस टी किती आहे? एक लाख एकवीस हजार. पंच्याऐंशी मिळू शकतात ना त्याच्यातली. मेहनत केली पाहिजे. आयतोबा तसं आयतोबाचे दिवस संपले, आता मेहनतीचे दिवस सुरुवात झाली. त्याच्यामुळे जिंकणं स्वतःच आहे. फक्त आपल्याला असं या मतदारापर्यंत पोहोचलं पाहिजे अशी असणारी परिस्थिती. नुसता एस सी एस टी एक लाख पंचवीस हजार आहे, त्याच्यामध्ये असणारा मुसलमान धरला तर तो अजून असणारा पंचवीस हजार आहे. ओबीसी आपण असताना धरला तर तो इथला असणारा साठ हजार आहे. दोन लाखाचे मतदार इथेच झाले की ज्याचा आरक्षणाशी संबंधित आहे. हे दोन लाख मतदार आहे की ज्याचा आरक्षणाशी डायरेक्ट संबंध आहे. तेव्हा या मतदारापर्यंत आपण पोहोचलं पाहिजे आणि या मतदारापर्यंत पोहोचून इथे जे उमेदवार आहेत, किरण मगरे हे उमेदवार आहेत आणि त्याच्याच बरोबर संतोष नामदेव केदारे हे उमेदवार आहेत, त्याच्याच बरोबर आनंद शिंगारे नांदगावचे उमेदवार आहेत, राजेंद्र चौरे हे सटाणाचे उमेदवार आहेत आणि संतोष केदारे हे चांदवड देवळा. जिंकणं सहज आणि सोपं आहे. फक्त एवढंच आहे की महात्मा गांधीला शिशीच्या बॉटलला आणि मटणाला मुकावं लागतं.
आणि ज्यांच्याकडे मतं मागणार आहोत त्यांच्याबरोबर बसून आपण मटणाचे जेवण जेवली. तेव्हा ज्यांनी ज्यांनी लाभ घेतलाय त्या सगळ्यांनी असणारं या इलेक्शनमध्ये आरक्षण हिला आजपासून खर्च केला पाहिजे. नाही तर दीड दीड दोन दोन लाखाचा पगार घेऊन बसलाय, घरी जा, मग ठाणा ठाणा बोंबलत बसला तर काहीच उपयोग होणार नाही. त्याच्यामुळे मुस्लिम आहे, जे बाह्य मालेगाव बाह्यमधला असणारा मुस्लिम आहे, त्याला माझं असणारं आव्हान आहे, तीस हजार मतदान आहे. मोहम्मद पैगंबराच्या संदर्भात काही झालं तर मालेगाव पेटलं, मान्य आहे. उद्या कुठल्याही देवदेवताच्या संदर्भातलं झालं तर तो तो समूह उठतो, आंदोलन करतो आणि स्वतःचा राग व्यक्त करतो. पण जेवढ्या मोठ्या प्रमाणात असताना मोहम्मद पैगंबराच्या संदर्भातलं असणारं या ठिकाणी वाईट लिहिल्या जातं, तेव्हा संदर्भात लिहिल्या जात नाही, अशी असणारी परिस्थिती आहे. कारण का मोहम्मद पैगंबराच्या संदर्भात जर लिहिलं तर मुसलमान उफळतो, दंगल होते. आणि काँग्रेसवाले त्यांच्या मनात जरी किती असलं तरी राजकारणाला ते पहिल्यांदा देतात. त्यांना माहिती दंगल झाली की मुसलमान आपल्याकडे आला, दंगल झाली की मुसलमान आपल्याकडे आला. मी इथल्या असणाऱ्या मुसलमानांना सांगतो की औरंगजेबचं सुद्धा प्रकरण झालं. मला त्यावेळेस मालेगावातनं फार फोन आले, सर हमको उठा के जा रहे, ये कर रहे, वो कर रहे. आणि पोलिसांशी मी बोलायचं, अरे बाबा कशाला उठवते, जाऊ दे ना, त्यांनी स्टेटस ठेवला असेल तर आम्ही आता सोडतो, पुन्हा ठेवलं तर त्याला पकडू. औरंगजेबच्या मदारीवरती आम्ही गेलो, चादर टाकली आणि इथल्या धर्मांध शक्तीनं चॅलेंज केलं की आम्ही चादर चढवलेली आहे, तुमच्या गांडीत दम असेल तर आमच्या का औरंगजेब काय, शिवाजी महाराज सुलतान काय, तिथले नाही असं तुम्ही कसं म्हणताय? या मातीतले, या मातीमध्ये वाढले, या मातीमध्ये जगले, या मातीमध्ये लढले, किंवा हा इतिहास तुम्हाला मिटवता येणार नाही. तसंच मुसलमानांना आम्ही असताना सांगतो, मी ज्या उमेदवारांची नावं या ठिकाणी वाचली आहेत, केदार, राजेंद्र चौरे, आनंद शिंगारे, या सगळ्यांची निशाणी जी आहे ती निशाणी गॅस सिलेंडर. योगेश भुसार सुद्धा उमेदवार आहेत, त्यांची निशाणी अधिकृत उमेदवार आहेत, त्यांची सुद्धा निशाणी गॅस सिलेंडर आहे. तर मुसलमानांना आव्हान करतो, उद्याच्या या घटना घडतात घडतात. निपूर शर्मा नावाची असणारी जी महिला होती तिची केस सुप्रीम कोर्टामध्ये. सुप्रीम कोर्ट म्हटलं आम्ही तुमच्या भावनेशी सहमत आहोत, पण कायदा नाही आणि म्हणून आम्ही काहीच कारवाई करू शकत नाही. आणि तिच्यावर कारवाई झाली ना. मी मुसलमानांना असणारा म्हणतो आणि आवाहन करतोय की यावेळेसचं मत हे मोहम्मद पैगंबरांना मत द्या. यावेळेसचं मत मोहम्मद पैगंबराला मत मत द्या. आम्ही असणारं विधान परिषदेमध्ये मोहम्मद पैगंबर बिल कायदा करणारा बिल तिथं इंट्रोड्यूस केला आहे, पेश केलेला आहे. काँग्रेसवाले कायद्यामध्ये रूपांतर ते कुठल्याही देवदेवतांचं किंवा असणाऱ्या पैगंबराबद्दल तुम्ही वाईट लिहिलात तर सात वर्षाची सजा तुम्हाला झाल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही. एकदा का कायदा कडक झाला आणि आपल्याला जेलमध्ये जावं लागेल, कोणी धजवणार नाही उलट सुलट यायला. आणि म्हणून माझं आव्हान आपल्या सगळ्यांना या ठिकाणी आहे, मुस्लिम बांधवांना मतदान, यावेळेसचं मतदान या आपण मोहम्मद पैगंबराच्या नावात जे.